MashaL news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षको, नुकतंच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे एका प्रकल्पाचं सादरीकरण करण्यात आलं. प्रकल्प होता द सी वे या जलमार्गाची निर्मिती करण्याचा एक घाट घातला गेलाय. महाराष्ट्राच्या विकासाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न झालाय आणि तो प्रयत्न आपल्या सर्वांचे ओळखीचे विनीत मुकणे, जे जव्हारचे सुपुत्र आहेत, त्यांनी हे सादरीकरण केलं होतं. त्यांनी हा प्रकल्प त्यांना दिला होता. तो प्रकल्प नेमका काय होता हे आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. विनीतजी नमस्कार.
नमस्कार.
हा जो प्रकल्प आहे ज्याचं सादरीकरण केलं गेलं, तो प्रकल्प नेमका काय होता?
प्रथमतः आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना एक विदर्भ द सी वे अशा नावाखाली एक प्रकल्पाचं सादरीकरण केलं होतं. त्या प्रकल्पात कालेश्वरम नावाचा तेलंगणाला असा 1 लाख कोटीचा प्रकल्प केंद्राने मंजूर केला होता आणि तो कार्यान्वित केला होता. त्या कालेश्वरम नंतर आपण काकीनाडा, चिमूर, नागपूर, त्याच्यानंतर बुलढाणा आणि त्याच्यानंतर उरण असा एक प्रकल्प करण्यासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी तत्कालीन पराग जैन साहेब, तत्कालीन ACS port, अपर मुख्य सचिव पोर्ट यांना आदेश दिले होते. तो प्रकल्प असा होता की तेलंगणाने तर आपलं 90% काम या प्रकल्पाचं केलेलं आहे. आपल्याला तेलंगणापासून जे पाणी, विदर्भातली जी पाणी टंचाई आहे, विदर्भातलं जे वॉटर लिकेज होतं किंवा विदर्भामध्ये पावसाचं पाणी आलं तर ते पावसाचं पाणी साचून राहतं, याच्यासाठी एक रामबाण पर्याय म्हणून आपण या जलमार्गाचं आपण सादरीकरण केलं होतं. या जलमार्गाचं सादरीकरण हे या देशाचे पंतप्रधान यांना विकसित भारत किंवा यांना विकास कसा व्हावा आणि विकास कसा लवकरात लवकर व्हावा यासाठी आपण ह्या नवीन कन्सेप्ट घेऊन आपण सादरीकरण केलं होतं. ह्या कन्सेप्ट अशी होती का अमेरिका, त्याच्यानंतर चायना हे आपल्या देशाच्या पुढे जाऊ शकले, त्याचं कारण फक्त आणि फक्त आहे जलमार्ग. जर अमेरिकेसारखा भाग हा 1970 साली जलमार्गाने कनेक्ट केल्यामुळे आणि आत्ताचा मिसिसिपी पोर्ट असेल अमेरिकेतलं, त्याच्यामुळे त्याच्यानंतर भरपूर असे पोर्ट जे अमेरिकेने एकमेकांशी कनेक्ट केले, ते एकमेकांशी कनेक्ट करताना चायनासारखा देश असू दे, यांनी सुद्धा पोर्ट खूप विकसित केले आणि आपण या पोर्टच्या माध्यमातून खूप पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी आपल्याला या सगळ्या भागामध्ये आत्ताच आपण नवीन समृद्धी हायवे केला, परंतु पोर्टनी देशाची प्रगती होऊ शकते, जलमार्गाने देश खूप पुढे जाऊ शकतं. त्याचं मुख्य कारण म्हणजे जी वस्तू आपण 100 रुपयात मॅन्युफॅक्चर करतो त्या वस्तूचं ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट हे आता आपल्याला 23 रुपये पडते आणि तेच ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट हे आपल्याला 5 रुपये चायनात पडतं आणि 5 रुपये अमेरिकेत पडतं. त्यामुळे हे देश लवकर विकसित झाले. त्यामुळे आपल्याला जर उरणसारखं मोठं पोर्ट असेल ते जर आपण तेलंगणाला आंध्र प्रदेशला जोडलं तर आंध्रा तर तेलंगणा, आंध्रा तेलंगणा आणि महाराष्ट्र हे जर पोर्ट आपण 3 कनेक्ट केले तर आपला बाहेर देशाचा जो आयात आहे, निर्यात आहे, ही होण्यासाठी खूप चालना मिळेल. आणि आपलं ट्रान्सपोर्टेशन कॉस्टमध्ये आपल्याला जर एका जहाजामध्ये आपण 2000 रेल्वेचं कंटेनर नेऊ शकतो. 2000 रेल्वे हे आपल्याकडे 2300 गाड्या चालवल्यानंतर 2000 रेल्वेचं मटेरियल नेऊ शकतात. गाड्या चालवण्यामध्ये पण खूप सारे ऍक्सिडेंट्स होतात, खूप सारं प्रदूषण होतं, त्याच्यानंतर टायरांचं विअर अँड टिअर होतं. ह्या खूप साऱ्या गोष्टीचं जर बघितलं तर आपल्या देशाला आता नव्या क्रांतीची गरज आहे आणि ही नवी क्रांती जर आपल्याला घडवायची असेल तर जलमार्गाशिवाय आपल्याला पर्याय नाही. परिणामी आपण जर जलमार्ग करू शकलो तर आपण 2040 पर्यंत या जगावर राज्य करू अशा प्रकारची स्थिती आता या देशामध्ये निर्माण झाली. आणि हे फक्त आणि फक्त जर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बघितलेलं हे स्वप्न आहे का 2040 साली आपल्या भारताला युनायटेड भारत म्हणून आपण संबोधलं गेलं पाहिजे, यांनी या जगावर राज्य केलं पाहिजे. या जगावर राज्य करण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला या जगामध्ये जलमार्ग आपल्याला विकसित करावा लागेल. जसं आपण आता मुंद्रा पोर्ट आहे गुजरातचं, तिथून आपण आयात निर्यात करतो. मुंबईचं JNPT port आहे, तिथून आयात निर्यात करतो. आंध्र प्रदेशचा पोर्ट आहे, तिथून आयात निर्यात करतो. पण जर आपण हेच पोर्ट एकमेकांना जर कनेक्ट केले आणि आपण या देशात आयात निर्यात वाढवली तर कालांतराने आपल्या देशातलं जे मटेरियल आहे ते चायनापेक्षा खूप क्वालिटी मटेरियल आपण तयार करतो, पण स्वस्त असतं.
आणि स्वस्त असेल.
आणि परिणामी आपल्याकडे जी ट्रान्सपोर्टेशन सिस्टम आहे ती जर आपण जलमार्गात बदलू शकलो तर आपला देश 2040 पर्यंत या देशाचं व्हिजन असेल का 2040 पर्यंत आपण या देश जगावर राज्य करू.
आणि ते राज्य करताना आपल्याला जलमार्ग हा सगळ्यात मोठा माइलस्टोन ठरेल आणि त्याच्यानंतर आपण अनेक क्रांती घडवू शकतो. जलमार्गात जर आपण क्रांती घडवली तर आपल्याकडे खूप साऱ्या क्रांती घडतील. त्याच्याने रस्त्यावरचे अपघात टाळू शकतो, रस्त्यावरचा आपण डिझेल कमी प्रमाणात वाचू शकतो. या देशाचे रेल्वेचं जे नेटवर्क आहे ते रेल्वेचं नेटवर्क पण आपण काही प्रमाणात कमी होऊन जलमार्गाच्या रूपाने आपण कंटेनर इकडनं ट्रान्सपोर्ट करू शकतो. या देशामध्ये आपल्याला सर्व दालन मोकळे होतील आणि सर्व प्रकारचे जे सर्व देशातले जे FDI आहेत, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, ते करण्यासाठी सगळे देश आपल्या देशामध्ये येण्यासाठी काही काळ लागणार नाही. याप्रमाणे आपण या विदर्भ द सी वे हा पायलट प्रोजेक्ट म्हणून जलमार्गाचं सादरीकरण केलं आणि त्या सादरीकरणाला गृहमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी हिरवा कंदील दिला असून त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये, नागपूरला जे भाषण झालं त्याच्यामध्ये या जलमार्गाचं फिजिबिलिटी रिपोर्ट, प्री फिजिबिलिटी हा डिक्लेअर केलं आणि लवकरच याचा प्री फिजिबिलिटी आणि फिजिबिलिटी रिपोर्ट तयार झाला की आपण पुढच्या पुढच्या दिशेने वाटचाल करू. यामध्ये माझ्या मनात तरी कुठली शंका नाही. आणि भारत 2040 पर्यंत जर विकसित भारत हा 2040 पर्यंत युनायटेड होईल तर आपण या जगामध्ये क्रांती घडवू शकू, याच्यामध्ये काही दुमत नाही.
धन्यवाद विनीतजी. प्रेक्षको, गेल्या 5 भागांमध्ये आपण एका उच्च शिक्षित तरुणाशी चर्चा करत होतो. त्यांच्या बोलण्यातून आपल्याला जाणवतं की खऱ्या अर्थाने सामाजिक कार्य काय असतं, विकासाची आस कशी माणसाला सर्वांगीण विकासाकडे घेऊन जाते आणि दीनदुबळ्यांची, गोरगरिबांची सेवा करण्यासाठी कार्यान्वित करते. विनीतजींनी जे जे मुद्दे मांडले ते प्रभावित करणारे आहेत, ते सर्व सत्यात उतरोत हीच त्यांच्याकडे विशेष अपेक्षा. धन्यवाद.
धन्यवाद.